मुंबईच्या अनेक भागांमध्ये लागोपाठ दोन दिवस अतिमुसळधार पाऊस पडल्यानंतर बुधवारी पावसाचा जोर किंचित कमी होईल अशी शक्यता होती. हा जोर गुरुवारी आणखी ओसरेल असाही अंदाज वर्तवला जात आहे. सोमवारी सकाळी साडेआठ वाजल्यापासून मंगळवारी सकाळी साडेआठ वाजेपर्यंत सांताक्रूझ येथे दोनशे अडतीस पॉईंट मिलीमीटर पाऊस नोंदला गेला. तर मंगळवारी सकाळी साडेआठपासून सायंकाळी साडेपाचपर्यंत एकशे त्रेसष्ट पॉईंट चार मिलीमीटरची पावसाची नोंद झाली. बुधवारी महामुंबई परिसराला ऑरेंज अलर्ट देण्यात आला. त्यामुळे सोमवार आणि मंगळवारपेक्षा पावसाचा जोर कमी असेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. सोमवारी दुपारपर्यंत काही वेळ पावसाचा जोर कमी झाला होता. मात्र बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचे क्षेत्र तीव्र असल्यानंतर रात्रीपासून पावसाचा जोर अधिक वाढला. सोमवारी दिवसभरात उपनगरामध्ये पावसाचा जोर अधिक होता. मात्र रात्रीपासून मुंबई शहरामध्येही पावसाचा जोर वाढला. या क्षेत्राची तीव्रता कमी झाल्यानंतर बुधवारी पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. मात्र महामुंबईला ऑरेंज अलर्ट देण्यात आला. या कालावधीत सोमवारी आणि मंगळवार एवढाही नाही तर काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. रायगड जिल्ह्यासाठी रेड अलर्ट असून तुरळक ठिकाणी अति तीव्र मुसळधार पावसाचाही रायगड जिल्ह्याचा अंदाज आहे. गुरुवारी संपूर्ण कोकण विभागात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता असून गुरुवारसाठी येलो अलर्ट देण्यात आला. सिंधुदुर्गामध्ये पावसाचा जोर गुरुवारी आणखी कमी होऊन मध्यम सरींची शक्यता आहे. मुंबईत मंगळवारी सलग दुसऱ्या दिवशी विक्रोळीला पावसाचा फटका बसला. मंगळवारी सकाळी साडेआठ ते सायंकाळी साडेपाच या कालावधीत विक्रोळीत एकशे एकसष्ट पॉईंट पाच, जुहू येथे एकशे अठरा पॉईंट पाच, वांद्रे येथे शंभर पॉईंट पाच, भायखळा येथे अठ्ठ्याण्णव तर कुलाबा येथे त्रेसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली. ठाणे बेलापूर इंडस्ट्रीज असोसिएशन येथील नोंदणीनुसार या परिसरात दिवसभरात एकशे दहा मिलीमीटर पाऊस नोंदला गेला. मुंबईमध्ये मंगळवारचा रेड अलर्ट खरा ठरल्याने सोशल मीडियावर याबद्दल चर्चा सुरू होती. भारतीय हवामान विभागाने रेड अलर्ट दिल्यानंतर पावसाचा जोर कायम राहिला. याबद्दल हा ऐतिहासिक दिवस म्हणून नोंदला जाईल अशी टिप्पणीही काही मुंबईकरांनी केली आहे. मुसळधार पावसामुळे मंगळवारी सलग दुसऱ्या दिवशी मुंबईला झोडपले. मुसळधार पाऊस आणि भरतीमुळे मुंबईतील जवळपास निम्मी मुंबई जलमय झाली होती. घरे, दुकानांमध्ये पाणी शिरले, तसंच रस्त्यावर वाहने अडकून वाहतूक कोंडी झाली. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते. काही ठिकाणी साचलेल्या पाण्यातून वाट काढताना पाणी शिरल्याने बेस्ट बस गाड्याही बंद पडल्या. त्यामुळे महत्त्वाच्या कामानिमित्त सकाळी घराबाहेर पडलेल्या मुंबईकरांना साचलेल्या पाण्यातून वाट काढावी लागली. जागोजागी पाणी साचल्याने नालेसफाईची कामे नीट न होण्याबरोबरच महापालिकेच्या विविध उपाययोजना अपयशी ठरल्याने त्यांच्या कारभारावर सर्वच स्तरांतून टीकाही झाली होती. या पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिकेने नागरिकांच्या मदतीसाठी एक नंबर जारी करत मुंबईकरांना महत्त्वाचं आवाहन केलं. मुंबईत गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. वीस ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून पावसाची संततधार सुरूच आहे. यामुळे मुंबईकरांचे जनजीवन विस्कळीत झाले. तरी रेल्वे आणि बेस्ट बस सेवा सुरळीत सुरू आहेत. बी एम सी यंत्रणा परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. मदतीसाठी एकोणीस सोळा या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. अफवांवर विश्वास ठेवू नका असेही त्यांनी सांगितलं.